बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बहुचर्चित असलेला लासूरगाव गण, या गणावरती आणि या गटावरती विशेष लक्ष ठेवून आहेत ते म्हणजेच भावी लोकप्रतिनिधी. सध्या आपण लासूरगाव गटामधील वेगवेगळ्या गावामध्ये फिरतोय. त्यापैकीच आता जुने जे शिवसैनिक आहेत, जवळपास आता शिवसेनेमध्ये 40 वर्षांपासूनचा जो दीर्घ अनुभव त्यांच्याकडे आहे, या जुन्या शिवसैनिकांचं नेमकं काय मत आहे आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया. काय सांगाल, शिवसेनेच्या पूर्वीचा जो काळ होता त्यानंतर आता बरेचशा शिवसेनेमध्ये बदल झाले आहेत, दोन शिवसेना झालेल्या आहेत आणि मग खरा निष्ठावंत शिवसैनिक कोणासोबत आहे हाही प्रश्न येतो आणि निष्ठावंत शिवसैनिक कोण हाही प्रश्न येतो. तर अनेक गोष्टींवरती चर्चा उधाण येतं आणि मग शिवसेनेमध्ये काही लोक म्हणतात काही नवीन येतात, काही जुने येतात, परंतु जुना शिवसैनिक तो बाजूला गेलाय, तो आमच्या सोबत नाही असं म्हटलं जातं. तर त्यावर मत काय?
नाही, असं शक्यच नाही. जुना शिवसैनिक हा शिवसैनिकाचे आणि तो आज पण जागेवरच आहे. शिवसैनिक हा कुठंच गेला नाही. जरी दोन गट पडले असते, काही लोक ते आता जे उद्धव साहेब होते त्यांनी जे काँग्रेससोबत युती केली, काँग्रेससोबत गेल्यामुळं जो ओरिजिनल शिवसैनिक होता तो जागेवरच राहिला. तो कुठंच गेला नाही.
किती दिवसांपासून शिवसेनेत येतो?
40 वर्ष झाली.
40 वर्षामध्ये शिवसेनेमध्ये काय अनुभवायला मिळालं तुम्हाला?
अनुभव त्यावेळची जे बाळासाहेबांनी जे रोपडं लावलं शिवसेनेचं, ते रोपडं लावलं असताना जे खरे शिवसैनिक होते, जे काम करत होते ते कामच करत राहिले. आणि जे मधला जो कार्यकाळ आला त्याच्यामध्ये उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले, त्यावेळेस बरेच असे आमदार आमचे बोरणारे असतील किंवा सोबतचे जे 30-40 आमदार होते ते नाराज झाले. त्यांचं काम होत नसल्यामुळे ते बाजूला गेले. त्यांनी एक गट स्थापन केला. ते शिवसैनिक तेच ओरिजिनल आहे. मी तर जे बाजूला गेले तेच ओरिजिनल आहे.
जे बाजूला गेले ते ओरिजिनल आहे.
बाजूला गेले म्हणजे शिंदे साहेबासोबत जे राहिले ते ओरिजिनल आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही ओरिजिनल आहात आणि एकनाथ शिंदे जे आहेत ते ओरिजिनल आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हा, हो, बरोबर आहे.
मग आता या लासूर गटामध्ये वेगवेगळ्या पक्षाकडून वेगवेगळे उमेदवार उभे आहेत. तर इथं प्रामुख्यानं 3 उमेदवार आहेत आता चर्चेमध्ये. तर तुमच्या गळ्यामध्ये धनुष्यबाणाचं उपरणं दिसतंय शिवसैनिक असल्यामुळं, तर तुमचा जो उमेदवार आहे त्या उमेदवाराबद्दल काय सांगा?
सुभाष काका हे तसं जर बघितलं तर खरोखर ते शिवसेनेचे होते मुळात.
बर,
त्यांना जेल पण भोगलेलं आहे, सजा पण लागलेली होती.
अच्छा,
मधला काही काळ झाला, काही काँग्रेसमध्ये गेले असतील, पक्षांतर होत राहतं. बरेच नेते आज रात्री इकडे तर सकाळी दुसरीकडे दिसतात.
बरोबर,
काका सुद्धा होते, पक्षातच होते. त्यांनी सुरुवात त्यांनी शिवसेनेपासून झालेली आहे काकाची पण.
अच्छा.
हो, परत ते वापसी झाली त्यांची. कोण म्हणतं त्यांचा प्रवेश नाही? प्रवेश नसतात त्यांचे हे कुटुंब सगळे धनुष्यबाण गळ्यात घालून फिरलेच नसते. हा,
विधानसभेला त्यांनी कोणाचं काम केलं?
बोरनारे सरचं काम केलं त्यांनी.
अच्छा, त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळाली असं म्हणायला हरकत नाही.
हो, बरोबर आहे.
परंतु आता आरोप प्रत्यारोप असे होते की मग जे जुने निष्ठावंत शिवसैनिक आहेत, आता जसं तुम्ही सांगितलं की 40 वर्षांचा अनुभव माझ्याकडे आहे शिवसेनेचा, आणि मग तुम्ही आता या धनुष्यबाणासोबत आहेत.
हो,
तर प्रामुख्यानं तुमच्या गड गणामध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळाले, तर या धनुष्यबाणाच्या माध्यमातून कुठली कामं केली आहेत आमदारांनी?
काम तर आतापर्यंत समजा याच्या पूर्वीचे जे आमदार होते, आमचं एक गाव असं आहे, 8-9 हजार लोकवस्तीचं गाव आहे, 46-47 मतदान आहे. आतापर्यंत विकास हा नुसता कागदोपत्री ऐकून होतो आम्ही, किंवा विनायकराव अण्णाच्या काळात आम्ही फक्त अण्णा तर आम्ही बघितलं नाही, पण विकास नुसतं ऐकून होतो. विनायकराव अण्णा खूप कामाचे काम केलेलं आहे त्यांना असं तसं, पण आम्हाला विकास हा पाहायलाच मिळाला नाही आतापर्यंत. जेव्हा बोरनारे सर आमदार झाले तेव्हापासून आमच्या गावात काही विकास हा दिसायला लागला आणि विकास झाल्यासारखं वाटतंय. त्यांनी आतापर्यंत शिवना टाकळ प्रकल्पासाठी 150 कोटी दिले. धोंदलगाव ते म्हणजे नांदगाव ते धोंदलगाव आज टायर रोड झाला. आज समृद्धी ते धोंदलगाव, समृद्धी ते अमरातपूरवाडी, उप आरोग्य केंद्रासाठी 60 लाख रुपये दिले. सावता महाराज मंदिरासाठी 60 लाखाचा डोम दिला. रेणुका माता मंदिरासाठी 40 लाख रुपये वाल कंपाऊंडसाठी दिले. आणि अजून बरेच असे काम आहे का ते सराच्या माध्यमातून आमच्या गावासाठी झाले.
आता काय वाटतं, आता गड गणामध्ये जवळपास 3 उमेदवार आहेत, त्यापैकी तुमच्या गणामध्ये एक उमेदवार आणि गटासाठी जे आहेत ते संगीताताई सुभाष तांबे यांचं तुम्ही आता नाव सांगितलं, लोक त्यांना संधी देतील असं तुम्हाला वाटतंय का?
संधी म्हणजे आता सरांनी जे केलेलं विकास आहे आणि ती जाणीव ठेवूनच संगीताताई हा 100% विजयी होणार आहे आणि चांगल्या लीडनं विजयी होणार आहे. संगीताताईच नाही, अर्चनाताई शेलार सुद्धा चांगल्या लीडनं आमच्या गावातून नव्हे, गणातून नव्हे, गटातून सुद्धा विजय चांगल्या मताधिक्याने विजयी होणार आहे.
सर्वसामान्य शिवसैनिकांचं मत काय आहे? कारण आता तसं हाच मुद्दा येतो पुन्हा पुन्हा की शिवसेनेमध्ये काका नंतर आले, जसं तुम्ही आत्ता सांगितलं, हा मुद्दा पुन्हा पुन्हा त्याला उजाळा दिला जातो. तर बाकीचे जे शिवसैनिक आहेत इतर गावामध्ये ते कोणासोबत आहे मग?
काकासोबतच आहे, पक्षासोबतच आहे, बोरनारे सर मागाचे. हो, दुसरीकडे नाहीच. असतील थोडेफार शिवसैनिक, ते आम्ही शिवसैनिक मानतच नाही त्यांना.
ते दुसऱ्या गटाचे म्हणून
असू द्या ना, काही अडचण नाही आम्हाला. फक्त बोरनारे सरांनी जे काम केलं आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला जो विकास दिसला गावाचा किंवा बदल झाला, गावाचाच नव्हे तालुक्याचा विकास झाला, गणाचा गटाचाच नाही तालुक्यात सुद्धा विकास झाला. त्याच्यामुळे आमची शिवसेना ही आम्हीच ओरिजिनल समजतो. ज्यांनी विकास केला, ज्यांनी काम केलं तेच ओरिजिनल, ज्यांनी कामच नाही केलं त्यांना ओरिजिनल म्हणता कसं आहे?